Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
आज 15 अगस्त है, फ्री में तुम्हारे.
हाँ.
Snow Music Studio. Snow Music Studio.
हवा भरे पैसे लिए क्या यहाँ पे दुकान में ये साइकिल के? नहीं लिए? अच्छा. आज आमचा देश आझाद झालेला दिवस म्हणजे स्वातंत्र्य दिवस आहे. या निमित्त मी गेल्या 24 वर्षापासून सायकलची हवा, पंक्चर, किरकोळ मजुरी असं मोफत काम करतो गेल्या 24 वर्षापासून. आजपासून ते सायकल टू व्हीलरची हवा, फोर व्हीलर, थ्री व्हीलर हे पण मोफत काम करतो आहे आजपासून, कारण आमचा देश आझाद झालेला दिवस आहे. या निमित्तात हे सर्व काम मी करून देतो फ्रीमध्ये लोकांना. दरवर्षी दिवसभर सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत करतो. आज माझी साप्ताहिक सुट्टी आहे. या साप्ताहिक सुट्टी असल्यामुळं मी आज 12 वाजेपर्यंत हा उपक्रम राबवणार आहे. धन्यवाद.